नमस्कार मैत्रिणींनो, Soham Arya Marathi चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनपूर्वक असे स्वागत. ही सकाळची वेळ आहे. सकाळच्या वेळेला बघा घरातील Cleaning जे आहे त्यांनी दिवसाची सुरुवात होते. सगळी कामे जी आहेत ती झालेली आहेत, मुलं वगैरे शाळेला गेलेली आहेत. आता घर वगैरे क्लीन करून घ्यायचं आहे, पूजा वगैरे झालेली आहे. त्यानंतर मग क्लिनिंगला सुरुवात करते. हा एक छोटासा हॉल आहे, जास्त याच्यामध्ये काहीही सामान नाही, तर Cleaning करायला सोपं होतं. जे जे मेन वस्तू आहेत त्या मी आता क्लीन करून घेत आहे. हॉलमध्ये मी दोन कपाट ठेवलेले आहेत, एक आहे लाकडी कपाट आणि दुसरा आहे लोखंडी कपाट. तर आता हे जे कपाट आहे ते स्वच्छ असं पुसून घेणार आहे. ओला कपडा आणि एक आहे तो कोरडा कपडा, अशा दोन्ही कपड्यांनी पुसून घेणार आहे. मुलांनी मेहंदीचं कोन घेऊन याच्यावरती आरशावरती ए बी सी डी काढलेलं होतं, त्यामुळे आरसा जो आहे तो क्लीन करायला मला बराचसा वेळ गेला, कारण मेहंदी बघा ड्राय होते, त्यानंतर ती लवकर निघत नाही. पाणी टाकून तिला थोडंसं ओलं केलं होतं, त्यानंतर काढलं. सगळं स्वच्छ असं कपाट जे आहे ते पुसून घ्यायचं आहे. शिफ्टिंगमध्ये बरंचसं सामान जे आहे ते आपलं खराब होतं, साईडला क्रॅचेस वगैरे पडलेले आहेत, चिकटपट्टी वगैरे लावलेली होती तरी देखील साईडला क्रॅचेस पडलेले आहेत. लेबर लोक पायऱ्यावरनं आणताना तसंच घासून वगैरे घेऊन येत होती. सामान जे आहे ते बघा भरपूर असं खराब होतं.
जे मोठे बॉक्सेस असतात त्याला जी चिकटपट्टी लावली जाते तीच मी अशी लाकडी कपाटाला लावलेली होती. याच्यामुळे काय आहे की हे जे कॉर्नर आहेत लाकडी कपाटाचे ते खराब होत नाहीत, पायऱ्यावरनं वगैरे आणताना डॅमेज होत नाहीत. त्यामुळं असं दोन ते तीन लेअर जो आहे चिकटपट्टीचा लावलेला होता, त्यामुळे बराचसा वेळ चिकटपट्टी वगैरे काढण्यासाठी लागला. त्यानंतर स्वच्छ ओल्या कपड्यांनी पुसून घेतलं. हे फर्निचर ओल्या कपड्यांनी पुसून घेतल्यानंतर खराब होत नाही. याच्यावरती बरीचशी डागं जी आहेत ती पडलेली होती. आपण जे भांडे घासतो त्याची घासणी असते, त्यांनी हे स्वच्छ कपाट असं मी घासून घेतलं. त्यानंतर ओल्या कपड्यांनी दोन ते तीन वेळेस पिळून पाण्याने पुसून घेतलं. त्यानंतर बघू शकताय तुम्ही हे जे कपाट आहे ते अगदी स्वच्छ छान असं नवीन आणल्यासारखं चमकत होतं. मैत्रिणींनो, लाकडी कपाटाचा अनुभव माझा असा आहे की शक्यतो हे जे कपाट आहे ते तुम्ही स्वतःचं घर जर झालेलं असेल त्यावेळेसच बनवा, कारण बघा लाकडाचं जे वजन असतं ते खूप जास्त असतं. शिफ्टिंग करताना सगळ्यात मोठा प्रॉब्लेम जो आहे तो हे लाकडी कपाट शिफ्ट करणं हाच होतो, कारण याचं वजन खूप जास्त आहे. सुरुवातीला मला वाटलं हलकं वगैरे असेल, परंतु याची हाईट वगैरे जास्त झाल्यामुळे हे कपाट फारच जड झालेलं होतं. शिफ्टिंगमध्ये फारच प्रॉब्लेम वगैरे होत आहे. कपाटाला चिकटपट्टी लावल्यामुळे कपाटाला बरेचसे डाग पडलेले होते, त्यामुळे कपाट फार घाण वगैरे दिसत होतं. त्यामुळे काय केलं, भांडे घासायची जी तारेची घासणी असते, जी सॉफ्टवाली असते ना, ती घेतली. त्याला भांड्याचं साबण वगैरे लावलं, पाण्याने ओलं करून स्वच्छ असं कपाट जे आहे ना ते मी घासून घेत आहे. याच्यामुळे बरेचसे जे डाग पडलेले आहेत ते देखील क्लीन होतात. सुरुवातीला कपाट फार घाण दिसत होतं, स्वच्छ असं मी ज्यावेळेस घासलं ना त्यावेळेस कपाट अगदी नवीन आणल्यासारखं चमकत होतं. हे कपाट खराब होत नाही, कारण अशा पद्धतीचे ज्यावेळेस लाकडी कपाट असतात त्याला जर तुम्ही पाण्याने धुतलात तरी देखील ते खराब होत नाहीत. लगेच पुसून घ्या. फॅन वगैरे लावलेला होता मी, त्यामुळे वाळायला जास्त वेळ लागलेला नव्हता. चिकटपट्टीचे डाग असल्यामुळे बराचसा वेळ मला लागलेला होता. मात्र हे जे कपाट आहे ते अगदी नवीन आणल्यासारखं स्वच्छ छान असं चमकत होतं. खूप सुंदर वाटतं बघा ज्यावेळेस आपण अशा पद्धतीनं डीप Cleaning करत असतो, एक वेगळंच समाधान येतं आणि घरामध्ये बघा एक वेगळी शांतता येते. घर ज्यावेळेस आपण डीप क्लीन करायला घेतो त्यावेळेस बघा खूप सुंदर आणि खूप छान वाटतं. डस्ट वगैरे सगळी घरातली निघाल्यानंतर एक वेगळीच पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते, एक वेगळं सकारात्मक ऊर्जा आपल्या घरामध्ये येते. हॉल तसा जास्त मोठा नाही, हॉल अगदी छोटा आहे, परंतु ज्या काही मी हॉलमध्ये बेसिक वस्तू ठेवलेल्या आहेत ना त्याच मला क्लीन करायला बराचसा वेळ लागलेला होता. दोन कपाट आहेत, फ्रीज आहे, dressing table आणि बेड एवढ्या वस्तूच क्लीन करायला मला बराचसा वेळ लागला, कारण डीप Cleaning करायलाच वेळ आपल्याला जास्त लागतो. या ठिकाणी बरेचसे डाग लागलेले होते, अगदी स्वच्छ असं हे झालेलं आहे.
बघू शकता चिकटपट्ट्या किती पडलेल्या आहेत. फ्रीज जो आहे तो थोडासा साईडला घेऊन याच्या साईडने देखील आणखी पुसून घ्यायचा आहे.
<laughs> फ्रीजवरती बघू शकताय साड्या ठेवलेल्या होत्या. फ्रीज वगैरे बंद होतं तसं. तर या साड्या ज्या आहेत त्या मला घड्या करून घ्यायच्या आहेत. याला मी उन्हामध्ये वाळू घालणार आहे. कडक ऊन पडल्यानंतर या साड्या ज्या आहेत त्या मी वाळू घालणार आहे आणि त्यानंतरच बॉक्समध्ये ठेवणार आहे. याच्यामुळे याच्यातला दमटपणा निघून जातो. अगदी नव्या छान राहतात उन्हामध्ये वगैरे वाळू घातल्यानंतर. परंतु याला उलटं वाळू घालायचं आहे कारण याचा कलर वगैरे जात नाही. तर फ्रीजवर जे काही सामान ठेवलेलं आहे ते मी आधी काढून घेणार आहे. त्यानंतर साईडला करून फ्रीज वगैरे पुसून घ्यायचं आहे. मात्र फ्रीज बंद करूनच पुसून घ्या. फ्रीजवरती जेवढ्या काही वस्तू आहेत ना तेवढ्या मी आधी काढून घेतलेल्या आहे. फ्रीज बंद असल्यामुळे याच्यावरती बऱ्याचशा वस्तू ठेवलेल्या होत्या. आता फ्रीज वगैरे चालू करून घ्यायचं आहे. एक एक वस्तू मी छान अशा क्लीन करत आहे. त्यानंतर त्या यूज करण्यासाठी तयार होतील. तर या ठिकाणी साड्या वगैरे छान घड्या करून घेतलेल्या आहेत. तर सोहमसाठी एक नवीन बनेल वगैरे आणलेलं होतं, ते देखील बनेल त्यांनी फ्रीजवरती तसंच ठेवलेलं होतं. आता पुसून घेऊन स्वच्छ वगैरे कपडा याच्यावरती टाकणार आहे. त्यानंतर याच्यावरती काहीही ठेवणार नाही. बटन वगैरे मी आधीच बंद केलेलं होतं ते मी चेक करत आहे. साईडला वगैरे फ्रीज करून घेऊन त्यानंतर हे पुसून घ्यायचं आहे. कपाटाची ही साईड जी आहे ती देखील मला पुसून घ्यायची आहे. कपाटाच्या चारही बाजूने चिकटपट्ट्या लावल्यामुळे ते काढायला मला बराचसा वेळ लागला. अर्धा तास तरी चिकटपट्ट्या काढण्यासाठी लागलेला होता, कारण बऱ्याचशा चिकटपट्ट्या होत्या आणि काढण्यासाठी घेतल्यानंतर बघा हाताला वगैरे चिटकत होते, त्यामुळे तो वेळ खूप जास्त मला लागलेला होता. कपाट जे आहे ते चारही बाजूने स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. हे काही कपाट साईडला सरकत नाही कारण याला कोणीतरी सरकवावं लागतं. याच्या खाली देखील मला झाडून घ्यायचं आहे, परंतु आता हे काही शक्य नाही. तर सगळं कपाट मी छान असं पुसून घेतलेलं आहे. चारही बाजूच्या ज्या चिकटपट्ट्या आहेत ते काढून घेतलेलं आहे, त्यामुळे कपाट खूप सुंदर छान दिसत होतं. अशी एक म्हण आहे बघा, ज्या ठिकाणी हात फिरेल त्या ठिकाणी लक्ष्मी वसे असे म्हणतात. तर स्वच्छता ही फार महत्त्वाची असते. स्वच्छता केल्यानंतर आणि स्वच्छता करण्याच्या पूर्वी आपलं जे घर आहे ते तुम्ही स्वतःच त्याचा फरक जो आहे तो बघू शकता. फ्रीज Cleaning करण्यासाठी देखील मी या ठिकाणी थोडासा ओला कपडा जो आहे तोच घेतलेला आहे, कारण डाग वगैरे भरपूर पडलेले होते. मात्र या ठिकाणी ज्यावेळेस तुम्ही freeze Cleaning करता त्यावेळेस फ्रीजचं बटन बंद आहे का ते पाहूनच तुम्ही freeze Cleaning करायला घ्या. या ठिकाणी स्वच्छ असं मी freeze Cleaning करून घेतलेलं आहे. आतमधून जे आहे ते फ्रीज मी नंतर क्लीन करणार आहे. ज्यावेळेस भाज्या वगैरे आणतील ना त्यावेळेस आतमधून स्वच्छ करून घेणार आहे, कारण भाज्या निवडायच्या त्यानंतर फ्रीज जे आहे ते मधून स्वच्छ करायचं, याला भरपूर वेळ लागतो. आता सध्या जे आहे ते मी बाहेरूनच सगळं फ्रीज क्लीन करून घेत आहे.
आजच्या व्हिडिओमध्ये बघा तुम्हाला जास्तीत जास्त क्लिनिंगच दिसेल, कारण बघा शिफ्टिंग केलेलं असल्यामुळे प्रत्येक फर्निचर स्वच्छ पुसून घेतल्यानंतर एकदा का त्याची जागा फिक्स झाली ना तर कपडा वगैरे मारला तरी लगेच स्वच्छ होतं. फर्निचर जे आहे तेच आपल्याला जास्त वेळ लागतं स्वच्छ करण्यासाठी. ड्रेसिंग टेबलमधल्या सगळ्या वस्तू मी आधी काढून घेतलेल्या आहेत, त्यानंतर स्वच्छ असं पुसून घेणार आहे. याला देखील ओला कपडाच वापरलेला आहे, ड्राय कपड्यांनी धूळ वगैरे स्वच्छ निघत नाही. सगळं साहित्य आधी काढून घ्यायचं आहे, त्यानंतर क्लिनिंगला सुरुवात करायची आहे. मैत्रिणींनो, आरसा वगैरे क्लीन करण्यासाठी तुम्ही न्यूजपेपरचा देखील उपयोग करू शकता. न्यूजपेपरनं देखील आरसा जो आहे तो छान क्लीन होतो. मात्र मी या ठिकाणी ड्राय कपडा आणि जो ओला कपडा आहे तोच यूज करते. सगळं फर्निचर क्लीन करत असताना फॅन मात्र चालू असतो, त्यामुळे काय होतं फर्निचर लगेच वाळतं, याच्यामध्ये बुर्रा वगैरे काही येत नाही. छान पद्धतीनं वाळल्यानंतर क्लीन आणि छान होतं. Cleaning ज्यावेळेस करतो त्यावेळेस बघू शकताय तुम्ही फरशीवरती बरीचशी घाण पडलेली असते, तर ही घाण देखील आता स्वच्छ करायची आहे. याला देखील चिकटपट्ट्या लावलेल्या होत्या, तर चिकटपट्टीच काढायला मला बराचसा वेळ जात होता. भरपूर अशा चिकटपट्ट्या लावलेल्या होत्या, याच्यामुळे जे आपलं फर्निचर आहे ते मात्र चांगलं राहतं, वेळ मात्र भरपूर लागतो.
त्यानंतर या गंधाच्या दोन बाटल्या आहेत. हा मेकअप स्पॉन्ज, हे बीट्स आहेत, छोट्याशा अशा टिकल्या ठेवलेल्या आहेत. त्यानंतर या ठिकाणी चेन वगैरे ठेवलेली आहे. अशा पद्धतीने.
गौरी गणपतीचा सण झाल्यानंतर घटस्थापना येते, त्याच्यामध्ये गरबा खेळला जातो, शाळेमध्ये आर्याचा कार्यक्रम असतो. तर आर्याला देखील स्कूलमध्ये तयार होण्यासाठी ज्यावेळेस सगळ्या वस्तू लागतात त्यावेळेस त्या ऐन वेळेस सापडत नाहीत, त्यामुळे असा एक बॉक्स बनवलेला आहे. हा बॉक्स खूप मोठा आहे, कोरड्या कपड्यांनी पुसून घ्यायचा आहे. हा जो मोठा बॉक्स आहे तो माझा आहे, आर्याचा जो बॉक्स आहे तो सेपरेट आहे. मी ऑनलाईन मागवलेलं होतं मीशोवरनं. खूप सुंदर असा हा बॉक्स आहे. एक न्यूजपेपर याच्यामध्ये टाकायचा आहे, सगळी ज्वेलरी याच्यामध्ये बसते, कानातले वगैरे असतील, बो, क्लिप्स, क्लचर सगळं याच्यामध्ये पद्धतशीर बसतं. असा मोठा बॉक्स घेतलेला आहे. हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये मला साडी आलेली होती, तर तोच बॉक्स मी असा ज्वेलरी वगैरे ठेवण्यासाठी केलेला आहे. मुलांचं आपलं बरं असतं बघा, एवढा काही वस्तू लागत नाहीत. मुलींना मात्र सगळ्या वस्तू मेकअपच्या लागतात.
तर त्या जमवाजमव करायला आणि त्यानंतर अशा पद्धतशीर ठेवायला वेळ मात्र जास्त लागतो. ज्यावेळेस आपण मेकअप वगैरे करतो तर त्यावेळेस प्रत्येक वस्तू आपल्याला हव्या असतात आणि त्या जर आपण व्यवस्थित ऑर्गनाईज केल्या तर त्या आपल्याला नक्कीच सापडतात, नाहीतर ऐन वेळेस धावपळ होते, सर्व वस्तू सापडत नाहीत. आर्याचा आणि माझा दोन्ही बॉक्स मी वेगवेगळा केलेला आहे. हा जो बॉक्स आहे याच्यामध्ये बरंचसं मेकअपचं साहित्य बसतं, याच्यामध्ये आर्याच्या बांगड्या असतील, क्लिप्स असतील, वेगवेगळे बो, सगळं याच्यामध्ये पद्धतशीर बसतं. जी चांदीची चैन आहे ती मला स्वच्छ करायची आहे. तर ही Cleaning करताना चांदीची चैन मला सापडलेली होती, एकच चैन सापडलेली आहे आर्याची, दुसरी चैन कुठं आहे ती आणखीन काही मला सापडलेली नाही. तर चांदीची जी चैन आहे ती मी कशा पद्धतीनं स्वच्छ करते ते देखील मी तुमच्याबरोबर नक्कीच शेअर करणार आहे.
हा फक्त बॉक्स आहे, याच्यामध्ये देखील वॉच आहे. स्वच्छ.
हा जो बॉक्स आहे हा बॉक्स फ्रीजवरती होता, याच्यामध्ये सगळ्या वॉचेस आहेत आणि बरंचसं काही साहित्य जे आहे ते इकडं तिकडं जे सापडलेलं होतं ते त्या बॉक्समध्ये टाकण्यात येत होतं. तर दोन डिजिटल वॉच याच्यामध्ये सापडलेले आहेत. एक डिजिटल वॉच चांगली आहे, सोहमला दिलेली आहे ती त्याच्या काकांनी, आणि एक वॉच जी आहे ती आर्याला दिलेली आहे तिच्या मामानी. तर सोहमला दिलेल्या वॉचचा बेल्ट जो आहे तो तुटलेला आहे. दुकानात वगैरे नेऊन बघते, याला जर चांगला बेल्ट वगैरे भेटला तर वॉच वगैरे चांगल्या करून घेणार आहे. ह्या ज्या आहेत त्या सरांच्या वॉचेस आहेत, गोल्डन कलरची, सिल्वर कलरची. असं म्हणतात की वॉचेस वगैरे घरामध्ये बंद असू नयेत, चालू वॉचेसच घरामध्ये ठेवल्या पाहिजे. सगळ्या वॉचेस मी चेक करून ज्या चालू आहेत त्याच ठेवणार आहे. तर त्यासाठी असा बॉक्स बनवलेला आहे. माझा वॉचेसचा बॉक्स मी ड्रेसिंग टेबलमध्ये ठेवलेला आहे. या सरांच्या आणि मुलांच्या वॉचेस याच्यामध्ये ठेवलेल्या आहेत.
वळण बांधायची दोरी आहे, निघालेली आहे.
मुलांचे जे काही बुक्स आहेत ना ते मला आता स्वच्छ करून घ्यायचे आहेत. दोघांचे देखील बुक्स याच ठिकाणी ठेवलेले आहेत. आणखीन कपाटात वगैरे काही ठेवलं नाही, कारण एक एक वस्तू ज्या आहेत त्या स्वच्छ करायला कपाट वगैरे आणखीन मुलांचं काही भेटलेलं नाही. दुसऱ्या रूममध्ये बरंचसं सामान पडलेलं आहे, ते देखील मला क्लीन करून घ्यायचं आहे. तर सध्या म्हटलं की याच ठिकाणी मुलांचे सगळे बुक्स जे आहेत ते अरेंज करावेत आणि या ठिकाणी प्रॉपर बसून आपल्याला मुलांचा अभ्यास देखील घेता येतो. दोघांचे साईडला वेगवेगळे केलेले आहेत, सेपरेट असल्यामुळे दोघांचे सापडतात, त्यामुळे दोघांचे वेगवेगळे करून याच ठिकाणी सगळे बुक्स वगैरे ठेवलेले आहेत. यामध्ये नोटबुक आणि बुक्स दोन्ही एकत्र मी ठेवलेले आहेत. स्कूलला जाताना बघा मुलांची असते धावपळ आणि त्यानंतर त्यांना त्यांचे नोटबुक, बुक्स वगैरे सापडले नाहीत तर मग त्यांचं गोंधळ चालू असतो घरात. त्यामुळे प्रॉपर चेक करून या ठिकाणी दोघांचे जे नोटबुक आहेत ते मी साईडला ठेवत आहे.
झाडे आहे ते नवीन झाडू आणलेलं आहे, भरपूर कचरा पडलेला आहे. सगळी Cleaning स्वच्छ असं पुसून घेतलेलं आहे. स्वच्छ अगदी छान असं सगळं क्लीन केलेलं आहे. आता फक्त झाडूच मारून घ्यायचं.
सगळ्या फर्निचरची अगदी डीप Cleaning झालेली होती. सगळं मी पद्धतशीर छान पुसून घेतलेलं होतं. फॅन वगैरे लावून सगळं फर्निचर वाळून घेतलेलं होतं. तर ही पाण्याची बॉटल सकाळी आलेली होती, याला देखील मला किचनमध्ये ठेवून घ्यायचं आहे. स्वच्छ असा झाडू मारल्यानंतर फरशी वगैरे पुसून घेणार आहे. नवीन झाडू असल्यामुळे कचरा जो आहे तो जास्त झालेला होता. पूर्वी मी प्लास्टिकचा झाडू वापरायचे, परंतु मला हा झाडू छान वाटतो, त्यामुळे हाच झाडू आज मी आणलेला आहे. दोन तीन दिवस याचा कचरा होतो, नंतर छान वाटतं झाडायला. छान असं झाडून जे आहे ते झालेलं आहे. हा आहे हॉलचा मेन डोर. तर याच्या बाजूला ठेवलेला आहे बेड. बेडच्या बाजूला लोखंडी कपाट जे आहे ते ठेवलेलं आहे आणि त्याच्यावरती ही जी पिशवी आहे ही मला कारमध्ये ठेवून घ्यायची आहे. मुलांचा छोटासा बेड आहे. तर या ठिकाणी बघू शकताय एक चेअर आहे, त्याच्यावर अंथरूण पांघरून वगैरे ठेवलेले आहेत. हे मला मधल्या बेडरूममध्ये ठेवून घ्यायचे आहेत. सध्या मी याच ठिकाणी ठेवलेलं आहे. अगदी छोटासा हा हॉल आहे. यामध्ये ज्या ज्या मेन वस्तू आहेत त्याच मी ठेवलेल्या आहेत. फ्रीज आहे, दोन कपाट आहेत, एक बेड आहे आणि dressing table एवढंच मी या हॉलमध्ये ठेवलेलं आहे. अगदी पद्धतशीर या सगळ्या वस्तू बसलेल्या आहेत. छान मोठासा हॉल वाटत आहे. पुसून घेतल्यामुळे अगदीच फ्रेश वाटत आहे. हा खूपच सुंदर असा छोटासा हॉल जो आहे तो दिसत आहे. तर हा क्लिनिंगचा व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेला आहे. जर तुम्हाला हा क्लिनिंगचा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर चला मग भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना ओम नमः शिवाय.